News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वीज दरवाढी विरोधात जाहीर निषेध आणि आंदोलन. पुणे येथील रास्तापेठ एमएसईबी कार्यालय या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडियन फ्रंट पुणे वतीनं वीज दरवाढीविरोधात आंदोलन करण्यात आले. तसेच निषेध करण्यात आला, कारण वीज महामंडळ हे त्यांच्या मनमानी कारभारानं गोरगरिबांनी जास्ती प्रमाणात वीज बिल आकारत आहेत. त्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास भोगावा लागत आहे. काही लोकांचे मीटर बंद असतानाही त्यांच्याकडे मीटर बिल आकारलं जात आहे. तसेच अंदाजून कारभार वीज महामंडळाचा सुरू आहे. या सर्व कारभाराच्या विरोधात तसेच पिंपरी चिंचवडमधील सर्व ठिकाणचे वीज दरवाढ हे जास्त प्रमाणात घेत असून सर्वत्र असेच घटना घडत आहेत. गोरगरिबांना त्याचा त्रास हाकणाक भोगावा लागतोय. मात्र वीज महामंडळ हे गोरगरिबांकडे लक्ष देता स्वतःच्या स्वार्थाकडे पाहत आहे. काही ठिकाणी आकडे वापरून जातात. तसेच दुकानदारांना घरोघर भाड्याने लाईट दिले जाते. पण अशा वीज चोरांच्या विरोधात महामंडळ काही कारवाई करत नाही, कारण महामंडळाच्या काही अधिकारी कर्मचारी या वीज चोरांच्या सोबत असल्याचं समजून येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात वीज चोरीचे प्रमाणात वाढ होतीये. पुण्यातही त्याचप्रमाणे तसेच पिंपरी चिंचवड एमआयडीसीमध्ये अनेक कंपन्यांमध्ये वीज चोरीचं प्रमाण सुरू आहे. वीज महामंडळाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना हाताशी धरून हे काम राजरोसपणे सुरू आहे. तसेच निगडी या भागांमध्ये सुद्धा अवैध रीतीने आकडे टाकून घरोघर तसेच दुकानदारांनाही वीज चोरी करून दरमहा 350 रुपये ते 500 रुपये प्रमाणे हप्ता घेत आहेत. लाखो रुपये आजवर महामंडळाचे डुबवले गेलेत, परंतु त्याकडे वीज महामंडळाचं दुर्लक्ष आहे. मात्र जे लोक प्रामाणिकपणे वीज मीटर बिल भरत आहेत त्यांना मात्र जास्त प्रमाणात बिल आकारलं जात आहे. तसेच वेळोवेळी ही वीज खंडित होत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा खूप त्रास झालेला आहे. 10वी 12वीच्या परीक्षेच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सारखी वीज येत जा करत असल्यामुळे त्याचा त्रास नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना भोगावा लागला आहे. तसेच वीज महामंडळ हे कुठल्याही प्रकारे मीटर रीडिंग व्यवस्थित चेक न करता अंदाजून गोरगरिबांकडून बिल आकारत आहे. या सर्व गोष्टींकडे आणि नागरिकांचा विचार करून वीज महामंडळाच्या विरोधात आंदोलन रास्तापेठ कार्यालयात आयोजित केले. महाविकास आघाडी आणि इंडियन फ्रंट पुणे प्रमुख उपस्थिती खासदार सुप्रिया सुळे आणि सर्व प्रमुख नेते मंडळी कार्यकर्ते यावेळेस पुणे येथील रास्तापेठ वीज महामंडळ कार्यालयावर निषेध आंदोलन सहभागी झाले होते. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी राजू ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.